shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. झारेकर गल्ली येथे हनुमान व्यायामशाळेच्या बाळ गोपाळांनी घडवला ऐतिहासिक पराक्रम. शिवरायांच्या स्वराज्याचा संदेश देत बाळगोपाळांनी उभारला सिंहगड किल्ल्यात दरबार गाव पद्धती, शेती आणि मालक कुस्ती. अहिल्यानगरमध्ये दिवाळीच्या पार्श्वभूमीवर झारेकर गल्ली येथील हनुमान व्यायामशाळा संघाच्या चिमुकल्या बाळ गोपाळांनी साकारलाय सिंहगड किल्ला. हा किल्ला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी उसळली आहे. एक प्रकरणात गुन्हा दाखल असलेल्या दोन डॉक्टरांचा तात्पुरता जामीन अर्ज आज अहिल्यानगर जिल्हा न्यायालयाने फेटाळून लावला. डॉक्टर गोपाळ बहुरूपे आणि डॉक्टर सुधीर बोरकर अशी या डॉक्टरांची नावे आहेत. न्यायालयाच्या या निर्णयानंतर या प्रकरणातील फिर्यादी अशोक बबनराव खोकराळे यांनी जर पोलिसांनी येत्या दोन दिवसात आरोपी डॉक्टरांना अटक केली नाही तर आपण संपूर्ण कुटुंबासह पोलीस ठाण्यासमोर बसणार असा आक्रमक इशारा दिलाय. सप्टेंबर महिन्यात झालेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे पारनेर तालुक्यातील शेतीचे प्रचंड नुकसान झाले होते. पावसाने अक्षरशः कहर केल्याने अनेक शेतकऱ्यांची पिके जमीनदोस्त झाली. या संकटात अडकलेल्या शेतकऱ्यांना अखेर शासनाकडून दिलासा मिळाला असून तालुक्यातील तब्बल एकाहत्तर हजार सातशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार दिनांक बावीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अहिल्यानगर जिल्ह्यात विजांच्या कडकडासह जोरदार वारे, मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने अहिल्यानगर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जाहीर करून नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करून गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले असल्याचे माहिती पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. अहिल्यानगर जिल्हा बँकेच्या सहकार सभागृहात सकाळी अकरा वाजता ही शोकसभा संपन्न होईल. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाने भारतीय जनता पक्ष तसेच संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला मोठा धक्का बसला. त्यांच्या निधनाने दुःखांकित झालेल्या सर्वच पक्षांमधील त्यांच्या स्नेहीजनांना त्यांच्याविषयी असलेल्या भावना व्यक्त करायच्या यासाठी या शोकसभेचे आयोजन करण्यात आले असल्याचे डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.